नमस्कार गाईज, तर हे बघा आज मी नवीन नाश्ता बनवत आहे. तुम्हाला नारळी पौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा. तर हे बघा हा फ्रोझन चीज आहे. तर ह्याला कशी आपली चव नसते, चांगला नाही लागत, तर ह्याला आपण चविष्ट बनवूया. एक कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे. तर ह्याच्यात ना आपण थोडेसे मसाले टाकूया, म्हणजे तो चविष्ट बनेल. तर हा बघा तिखट मसाला ह्याच्यात मी टाकते, थोडासा थोडासा टाकते, जास्त नाही टाकत, कारण पुदिन्याची तिखट चटणी. आणि हे बघा हा ना पेरी पेरी मसाला आपण ह्याच्यात टाकूया. तर किती म्हणजे ह्याला जरा मग चांगला व्यवस्थित टेस्ट येईल या चीजला. हा पिझ्झाचा चीज आहे, फ्रोझन चीज. तर ह्याच्यात आपण हा बघा पेरी पेरी मसाला टाकलाय. तर आता हे टाकलं ना तर आपल्या ह्याला ना मस्त छान टेस्ट येणार आहे. तर काय करूया, ह्याला आपण असा मस्त मिक्स करून घेऊया. हे बघा असं छान मिक्स करून घेऊया, म्हणजे ह्याला ना टेस्ट लागेल चीजला, कारण ह्या चीजला ना टेस्ट नसते. पिझ्झा चीज आहे हा, म्हणून ह्याला टेस्ट नसते. आता आपण ह्याला टेस्टी बनवला. हे बघा मसाले टाकले ह्याच्यात. हे बघा थोडंसं मीठ टाकूया, थोडं टाकूया, कारण आपण पेरी पेरी मसाला टाकलाय ना त्याच्यामध्ये मीठ आहे. तर हे बघा हे आपण असं मिक्स केले. आता हा टोमॅटो पण ह्याच्यात मिक्स करूया. हा बघा कांदा पण मिक्स करूया. एक कांदा घेतलाय, एक टोमॅटो घेतलाय. हे बघा हे ना मस्त असं ह्याच्यात आपण मिक्स करून घेऊया. हे बघा असं छान असं ना मिक्स करून घेऊ. आणि हे बघा हे इथे स्लाइस घेतलेत, कशाचे, ब्रेडचे. तरी बघा हे पुदिन्याची चटणी आणि आहे चायनीजची चटणी. जे सँडविच आणलेले आम्ही पार्सल, तर त्याच्यात चटण्या येतात ना, तर फेकून देण्यापेक्षा म्हटलं ही चटणी आता आपण इथे यूज करूया. तर हे बघा या दोन चटण्या मी याला आता लावणार आहे. तर हे बघा अशा ह्याला मी चटण्या लावून घेतल्यात. एक खाली जाईल, एक वरती येईल. तर हे बघा जे आपण हे स्टफिंग केले ना ते हे ह्याच्यावर आपण पुदिन्याचा ब्रेड आहे ना त्याच्यावर भरून घेऊया. हे बघा मस्त असं त्याच्यावर आपण हे स्टफिंग भरून घेऊया. तर हे बघा एकीकडे मी तवा तापत ठेवलाय आणि हा त्याच्यावर मचका टाकलाय. तर हे बघा आता आपण पलटी केलीत. आता इथे खालच्या साईडला असा आपण बटर टाकूया. हे बघा तर मी इथे परत खालीसुद्धा बटर टाकले, गॅस कमी आहे. तर हे बघा आपले असे शिजून झालेले आहेत. त्याला असे मी तुकडे करते. तरी बघा बारीक शेव घेतले ते ना आपण ह्याला अशी हे बघा, अशी अशी ह्याला लावून घेऊया. तर हा बघा, आपला नाश्ता रेडी झालेला आहे फ्रोजन चीजपासून. हे बघा.